एकीकडे मनोज जरांगेंनी आंदोलन सुरू केलंय उपोषणासाठी मनोज जरांगे शेकडो कार्यकर्त्यांचं मुंबईच्या दिशेनं कूच करतायत दुसरीकडे मराठा समाजाना संयम बाळगावा आंदोलन करू नये असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे मराठा आरक्षणासाठी सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत आहे आम्ही टिकणारं आरक्षण देणार आहोत अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली आहे आंदोलनकर्त्यांना माझी विनंती आहे जर मरा सरकार सकारात्मक आहे सरकार पूर्णपणे चर्चेमध्ये आहे ज्या ज्या काही सूचना येतात त्याच्यावर सरकार काम करतं आहे आणि म्हणून यामध्ये सर्वांनी संयम ठेवणं आवश्यक आहे मराठा समाज बांधवांना देखील माझी विनंती आहे की हे सरकार देणारं आहे हे सरकार निर्णय घेणारं आहे त्यामुळे मराठा समाजाने देखील संयम ठेवून आंदोलनाची वाट न धरता या ठिकाणी सरकारला सहकार्य करणं आवश्यक आहे आणि मागासवर्ग आयोग पूर्णपणे ट्वेंटी फोर बाय सेवन काम करतो आहे मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर किंबहुना महाराष्ट्रामध्ये दीड लाख लोक तीन शिफ्टमध्ये काम करत आहेत संपूर्ण प्रशासन काम करत आहे गोखले इन्स्टिट्यूट टाटा इन्स्टिट्यूट हे सगळे लोक त्याच्यामध्ये काम करत आहेत आणि हा आयोगाचा अहवाल आल्यानंतर आयोगाचा अहवाल आल्यानंतर तत्काळ सरकार विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाच्या बा बाबतीमध्ये जो काय निर्णय कायदा करायचा आहे तो करण्याची पूर्ण तयारी सरकारची आहे